नमस्कार, मी राजेंद्र केदार. माझ्या कंपनीचं नाव VASTURAJ. मी वास्तुशास्त्र तज्ज्ञ आहे. गेल्या सत्तावीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये मी काम करत आहे. बऱ्याच लोकांना वास्तुशास्त्राबद्दल विश्वास नाही आणि तो का असावा मला सांगा ना. जी गोष्ट आपण पाहिली नाही, ऐकली नाही, ज्या गोष्टीबद्दल आपल्याला कल्पनाच नाही ती आहे किंवा नाही हा यक्ष प्रश्न आहे. हल्ली खूप फ्लॅट निघाले, नवीन फ्लॅट घेताना वास्तुशास्त्र बघायचं, पण खरोखर समोरच्या माणसाला ते ज्ञान आहे का? आणि जर आपल्याला याच्याबद्दल माहिती नाही तर समोरचा माणूस फसवतोय किंवा आपल्याला काही सांगतोय हे बरोबर की चूक हे समजण्यास आपल्याला अवधी लागतो. आपण ते करतो, त्याची फीस देतो आणि नंतर कळतं की आपली फसवणूक झाली. मित्रांनो, आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी एक चांगलं शास्त्र घेऊन आलेलो आहे मी. याच्यामध्ये मी नैसर्गिक पद्धतीने हे शास्त्र याच्यामध्ये काम करत आहे. आपण ज्या घरामध्ये, ज्या वास्तूमध्ये, ज्या ऑफिसमध्ये, ज्या फॅक्टरीमध्ये राहतो, काम करतो, त्याचे निश्चित परिणाम चांगले वाईट हे आपल्याला होत असतात. उदाहरणार्थ समजा तुमच्याकडे खूप पैसा आला असं आपण समजूया. खूप पैसा, शंभर कोटी रुपये मिळाले. तुम्ही आज ज्या स्थितीमध्ये राहता, ज्या घरामध्ये राहता तिथे राहाल का मला एक सांगा. निश्चितच तुम्ही राहणार नाही. चांगला व्यवसाय आणि चांगलं घर, एखादा प्लॉट घ्याल, सुंदर प्लॉट घ्याल, त्याला वॉल कंपाऊंड सुंदर असेल आणि मुख्य प्रवेशद्वार हे लोखंडी जसं राजवाड्यासारखं असेल, lawn, swimming pool, out house आणि एलिव्हेशन मुंबईचे प्रतिष्ठित आर्किटेक्चर फर्म हाफिज कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडून एलिव्हेशन केलेलं असेल, ड्रॉइंग डिझाईन त्यांचं असेल, flooring Italian marble with mirror finish, imported furniture, imported गालीचे झुमर. मित्रांनो, कसं वाटेल अशा घरामध्ये राहायला? निश्चितच तुमचं उत्तर असणार आहे की अशा घरामध्ये राहायला फार छान वाटेल. मग अशा घरात राहताना तुमचं जे काही वॉल कंपाऊंड आहे त्या वॉल कंपाऊंड सभोवताली जर झोपडपट्टी असेल, स्लम असेल तर कसं वाटेल?
निश्चितच आपण ना नाक मुरडणार की छे, अशा घरामध्ये राहायला आवडणार नाही. माझा प्रश्न असेल की तुमच्या गेटवर गनमॅन असेल, कोणीही बाहेरचा व्यक्ती तिथे आत येऊ शकणार नाही, अशा वेळेस आपलं उत्तर असेल छी कितीही छान वाटलं परंतु त्या घरामध्ये बाहेरच्या आजूबाजूच्या सराउंडिंग ॲटमॉस्फिअर, वातावरण बाजूचं सुंदर नसेल तर अशा घरामध्ये राहायला आम्हाला आवडणार नाही. मग मित्रांनो, आपला मी केलेला प्रश्न आणि आपलं उत्तर की अशा वातावरणात राहायला आवडणार नाही, म्हणजे याचा अर्थ तुम्ही मान्य करता की आजूबाजूचं सराउंडिंग जे आहे याचा तुमच्यावर परिणाम होतो. अशा सुंदर घरात सुद्धा तुम्हाला राहायला आवडणार नाही. म्हणजे जर तुमचं वास्तू, तुमचं घर, तुमचा बंगला, तुमचा फ्लॅट, जे काही तुम्ही ज्या वास्तूमध्ये राहता ती वास्तू जी काही इंटिरियर डिझाईन किंवा तुमच्या मनाप्रमाणे सजवता, गृहिणी त्या पद्धतीने सजवते, परंतु ते जे काही वातावरण निर्माण केलेलं आहे ते जर वास्तुशास्त्राने बरोबर नसेल तर विचार करा की बाजूला असलेलं झोपडपट्टी स्लम तुम्हाला इफेक्ट करतं, तर तुमच्या घरामधलं क्लायमेट, उदाहरणार्थ आरसा कुठे आहे, कलर कुठले लावले, काय केलं, तुमचा बेड कुठे, ह्या वातावरणाचा तुमच्यावर परिणाम होतो. मग यामुळे नवरा बायकोंचं न पटणं, कॅन्सरसारख्या व्याधी, इतर आजार, मुलांची शिक्षण, तुमचा जॉब किंवा तुमचा धंदा, जे काही तुमच्या बरोबर घडतंय ते लक्षात ठेवा. निव्वळ आणि निव्वळ तुमच्या वास्तूमध्ये असलेल्या चुकांमुळे त्याचे परिणाम तुम्ही भोगत असता आणि हे परिणाम व्यवस्थित करणे हे मला नैसर्गिक पद्धतीने जमते. विना तोडफोड मी करेक्शन तुमच्या घरात आल्यानंतर बसल्या जागेवर पूर्ण एक सेकंदात, हार्डली एक मिनिट पण नाही लागत मला की डायग्नोज करायला तुमचे असलेले प्रॉब्लेम. मी कोणालाही विचारत नाही तुम्हाला, हां बोला काय अडचणी आहेत तुमच्या, असं तर कोणी कोणाला सांगेल आणि ऐकेल आणि त्या पद्धतीने सांगेल की इलाज, असं नाही. वास्तुशास्त्र की तुम्हाला म्हणजे त्या तज्ज्ञाला सांगता आलं पाहिजे की समोरच्याच्या अडचणी काय आणि त्या अडचणीचं सोल्युशन्स काय. मित्रांनो, मी शंभर टक्के सोल्युशन देतो. माझे कुठल्याही केसेस फेल होत नाही. चांगले चांगले डॉक्टर्स माझे क्लायंट आहेत. त्याच्यामध्ये माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही तुमच्या काही कमेंट्स असतील ते पास करा. निश्चित आपण वेळोवेळी भेटू पुन्हा. माझं नाव राजेंद्र केदार, माझ्या फर्मचं नाव VASTURAJ. मी वास्तुशास्त्र तज्ज्ञ गेल्या सत्तावीस वर्षांपासून यामध्ये काम करतो. धन्यवाद.